आनंद चॅरीटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आयोजित केलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सव 2025 देवीची पाटपूजा कळवा येथे संपन्न झाली. त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, नगरसेविका नंदिनी विचारे, नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते, ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, उपशहर प्रमुख कळवा मुंब्रा मुकुंद ठाकूर, विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर, राजू मोरे, दत्ता पागावाले, विजय हंडोरे, प्रकाश पायरे, उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता, शाखा प्रमुख अमोल हिंगे, सुधीर पाटील, संजय जाधव, राजकिरण तळेकर, सचिन पागावाले, उपशाखा प्रमुख सूरज सोनकर, उपविभाग अधिकारी वरुण मानकामे, रवींद्र लोंढे, बाबू शेलार, शिवसैनिक संतोष पाटील, महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर, कल्पिता पाटील तसेच इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 18वे वर्ष व यापूर्वी चरई येथे 12 वर्ष अशी एकूण 30 वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करीत आहोत. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. रविवार दिनांक 30 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 7 एप्रिल 2025 पर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे जाणाऱ्या येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.